आणि खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीपराव मोहिते पाटील. गाफील राहू नका, माझी तुम्हाला विनंती आहे. आंबेगावला दिलीप वळसे पाटलांना तिथं पाहुणे रावळे असतील तर तिथं महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना निवडून द्या. मावळात सुनील शेटकरला त्या ठिकाणी निवडून द्या. भोसरीला आमचा महेश लांडगे, त्याची तिथं कमळ खूण आहे, तिथं त्याला त्या ठिकाणी निवडून द्या. मधी पिंपरीला अण्णा अण्णा बनसोडे, त्याची खूण तिथं घड्याळ आहे. पलीकडे गेला चिंचवडला आमचा शंकर जगताप, त्याची कमळ ही खूण आहे. इकडच्या बाजूला गेला तर त्या ठिकाणी आमचा माऊली कटके, त्याची घड्याळाची खूण आहे. अशा पद्धतीचे आजूबाजूला उमेदवार आहे. आपल्याला महायुतीचा सरकार आणायचं आहे. माझ्या मायमाऊलींच्या योजना पुढे चालू ठेवायच्या, माझ्या बांधवांच्या योजना ह्या मला पुढे चालू ठेवायच्या आणि ते चालू ठेवण्याची धमक आणि ताकद ही महायुतीमध्ये आहे. त्याबद्दल आपण तीळमात्र शंका बाळगू नका. ह्या पद्धतीनं महायुतीचे उमेदवार निवडून द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. आपण सरकारमध्ये गेलं पाहिजे, राज्याचा सर्वांगीण विकास आपण केला पाहिजे. आमच्या मतदारसंघातले शब्द आम्ही जे लोकांना दिलेले ते पूर्ण करायचं असेल तर काम झालं पाहिजे. आपण कामाची माणसं आहे. आणि त्याच्यातून खेडचे आमदार म्हणायचे की माझ्या ह्या विधानसभा मतदारसंघाच्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. प्रचंड लोकसंख्या वाढतीये, मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री वाढतीये, परराज्यातले लोक इथं भरपूर आले. तुमच्या माझ्या खेडचे तर लोक आहेच, कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं बाहेरच्या जिल्ह्यातून तालुक्यातून लोक येत आहेत आणि त्याच्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण इथं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. ट्रॅफिकच्या बद्दलचे प्रश्न आहेत, त्याच्या संदर्भामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या बद्दलचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याच्या बद्दलचे प्रश्न आहेत, कचऱ्याच्या बद्दलचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या पठारावर त्या ठिकाणी पाणी देण्याच्या बद्दलचे आपले प्रश्न आहेत. आपला आदिवासी भाग जसा उल्लेख मगाशी दिलीपराव मोहिते पाटलांनी केला, दिलीपराव मोहित्यांनी केला, त्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत. आणि सगळे प्रश्न सोडवायचे म्हटलं तर केंद्रात आता आपल्या विचाराचं सरकार आणून साडेचार वर्ष राहिलेलं आहे. परवा पुण्याच्या सभेमध्ये माझी आणि मोदी साहेबांची त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली. मोदी साहेबांना विचारतो त्या काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं लोकांची अपेक्षा आहे. मागे त्यांनी विचारलं त्यावेळेस सांगितलं की आपल्याला फार मोठा फटका, पॉईंट सहा टक्केच मतं कमी पडली, परंतु एनडीएचे खूप मोठे खासदार हे आपल्या महाराष्ट्रात पराभूत झाले.
आणि त्याच्यामुळं थोडी चलबिचल झाली. आम्ही न घाबरून जाता, न खचून जाता कारण काय शोधायचा प्रयत्न केला. कारण पहिलं आलं, कांदा निर्यात बंदी उठवली नाही, त्याचा झटका कांद्यावाल्यांनी असा दिला की न सांगितलेलं बरं. आणि तो इथं नाही, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सातारा ह्या सगळ्या बेल्टमध्ये. कारण कांद्याचं पीक घेणारा वर्ग मोठा आहे, कांदा उत्पादक मोठा आहे. कांदा निर्यात बंदी उठवली, ते म्हणले ठीक आहे आता आपण उठवलं की नाही, एक काम झालं की नाही, महत्वाचं काम होतं त्या काळामध्ये, ज्यामुळं तुम्ही आमच्यापासून जरा रागावला, तुम्हाला तो अधिकार आहे. आपण घरातली माणसं, आपण परिवारातली माणसं, रागवल्याशिवाय आम्हाला पण कळत नाही. पण ते रागवताना थोडं दमाने एकदम सीटच पाडून टाकतात. जरा थोडासा चिमटा काढा ना, आपण नाही झटका जोरात देतात, असा झटका देऊ नका. त्याच्यामध्ये आपण एकमेकाला समजून उमजून घेऊया. माझी तुम्हाला त्याची एकंदरीतच काम करत असताना हा कांद्याचा जो प्रश्न आम्ही सोडला, तसा आमचा मागासवर्गीय समाजामध्ये संविधान बदलला. अब की बार चार सौ पार, बरोबर नरेटिव्ह सेट केला. कशाला चार सौ पार पाहिजे? तीनशे मध्ये देखील सरकार येतं, दोनशे पंच्याहत्तर निवडून आले तरी सरकार येतं. अब की बार चार सौ पार कशा करता? तर संविधान बदलायचंय, घटना बदलायची, आरक्षण काढायचंय, सगळं काही करून टाकायचंय. बरं, ती असं का पर्क्युलेट झालं आमच्या मागासवर्गीय समाजात, समाज ऐकायला तयार नाही. मी सांगून दमलो, बाबा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आंबेडकरांचं संविधान कोणी मायचा लाल बदलू शकत नाही. एवढं ते संविधान अत्युच्च आहे, अशा पद्धतीचं आहे. त्याचा विचार आपण केला पाहिजे. त्या संविधानाने तुम्हाला मला एकशे चाळीस कोटी जनतेला एकत्र ठेवलेलं आहे. जातीगत सलोखा निर्माण झालेला आहे. आपल्याला भेदभाव करून चालणार नाही. मी नेहमी सांगतो, योगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य जसं होतं, अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, तशा पद्धतीनं आम्ही ह्या राज्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. शेवटी सगळी आपली माणसं आहे, त्यांना त्या ठिकाणी कुठं अंतर देऊन चालणार नाही, समाज ऐकणार नाही. आणि त्यामुळं जसं संविधानाचं झालं, आता काही केंद्राची निवडणूक आहे, अजूनही विरोधी पक्ष नेते येतात तर ते संविधान दाखवतात. मध्ये तरी कोणच संविधान दाखवलं, तो अपमान केला बाबासाहेब आंबेडकरांचा. अहो, विरोधी पक्ष नेते तुम्हाला अपमान करायचा अधिकार कुणी हो दिला? असं नाही चालणार. प्रश्न आपल्या आमदारांनी सोडवले, महायुतीच्या सरकारने सोडवलेले, सगळ्या महायुतीच्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सोडवलेले. जागा एकच आहे.
अनेक माझ्या सहकाऱ्यांचा, शांताराम असेल, शरद असेल, बाकीचे सगळे सहकारी असतील, त्यांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांनी मनापासून साथ दिली. मला माहिती आहे की त्यांचं दिलीप मोहितेंचं किती सख्य मला चांगलं माहिती, कारण ही सगळी एक काळी माझ्याकडेच होती. त्याच्यामुळे मला सगळ्यांचं अंडी पिल्लं म्हणत नाही, पण बरंच काय माहिती आहे. त्यामध्ये अरे मध्येच काय रे तुला हुकी येते. आमच्या शिवसेना शिंदे गटाचे एक चांगले सहकारी, त्यांनी पण शिंदे साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद दिला. काहींनी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद दिला. आम्ही त्यांना विनंती केली. शेवटी आपल्याला ध्येय काय? आज आमच्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांचं ध्येय राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आणायचं आणि त्याकरता महायुतीचे जिथं जिथं उमेदवार उभे असतील, मग घड्याळाचं चिन्ह असेल, धनुष्यबाणाचं चिन्ह असेल, कमळाचं चिन्ह असेल, ते चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये बटन दाबून निवडून द्यायचं. दसरा केलेला आवडत नाही. माझ्या बहिणी सगळ्या तिथं सगळ्या अंगावर पडते, त्याला घ्या रे पोलिसांना, घ्या ताब्यात, चला चालेल. बघा ना, माझ्या पण अंगावर पडते. अरे गुलाबी आहे, गुलाबी आहे, कितीदा गुलाबी आहे, आता कळलं ना गुलाबी गुलाबी. लोक म्हणतील गुलाबी शिवाय याला काही दुसरं दिसलं नाही. अरे गुलाबी बरोबर पिवळं दिसलं पाहिजे, भगवं दिसलं पाहिजे, हिरवं दिसलं पाहिजे, निळं दिसलं पाहिजे. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. सांगायचं तात्पर्य, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जातो. कुणाचा अनादर करण्याचा अधिकार तुमची माझी मराठी संस्कृती नाही, महाराष्ट्राची तशा प्रकारची शिकवण पण नाही. महायुतीचं सरकार आणण्याच्या करता दिलीपराव मोहिते पाटलांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबायचंय. आपल्याला नाशिक फाटा ते राजगुरुनगर ही मेट्रो जोडण्याचा आपला वाद आहे. गाड्यांचं प्रमाण वाढतंय. आता मधी सगळ्यांनी सांगितलं, दादा या चौकात खूप गर्दी होती, चौक मोकळे करा. चौक मोठे करायचे म्हटले तर अतिक्रमण काढावं लागतात. सगळ्यांना खुश ठेवून कुठलंच काम करता येत. आपला नाशिक फाटा ते राजगुरुनगर, चाकण राजगुरुनगर आळंदी महानगरपालिका करण्याचा आपल्याला विचार करायचा आहे, आपल्याला करावा लागेल. मधी एवढं पिंपरी चिंचवड मोठं झालं, ब्रिजचं काम हे आपल्याला करावं लागणार आहे. शिवडी कर्जत आंबोली शिरोली ते शिरूर महामार्ग बारा हजार कोटींचा शासकीय खर्चाने तयार करण्याचा आणि पुणे नाशिक हायवे तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्ग पूर्ण करण्याचा, हे सगळे वादे मी तुमच्या पुढे करतो. हा अजितदादाचा वादा आहे. सरकार आमचं महायुतीचं येऊ दे.
इथं आमदाराला निवडून द्या. आमदाराला निवडून दिल्यानंतर काय करणार हे मी तुम्हाला सांगतोय. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये एम I D C आणि इतर औद्योगिक क्षेत्रात स्थानिक भूमिपुत्रांना रोजगारमध्ये प्राधान्य देण्याचा वादा, खेड तालुक्यात प्रशासकीय इमारत, कृषी भवन आणि इतर सुसज्ज कार्यालय उभारण्याचा वादा, शेतीला दिवसा मोफत वीज देण्याचा वादा. दिवसा, आता तर तीन पाच साडेसात दिलेलीच आहे, पण दिवसा रात्री आहे, आता ते दिवसा द्यायचंय. त्याच्यामध्ये असं म्हटलं ना तर अजिबात देणार नाही. का बसा, गप्प बसा, आवाज काढला तर नाही देणार. मी शब्दाचा पक्का आहे म्हणून गप्प बसायचा. त्यामध्ये कळमोडी प्रकल्पाचं पाणी आपल्याला पूर्व भागात पूर, कनेरसर, वरुडे, वाकळवाडी, वापगाव, झरेवाडी, माझं जैदवाडी, कानेवाडी ते तिनेवाडी व आदिवासी उपसा सिंचन एकलहरे, आंबेकरवाडी, शेदोर्ली, चिखलगाव व इतर योजना आपल्याला पूर्ण करायचा आपला वादा आहे. महायुतीचं सरकार आणण्याच्या करता जेवढे महायुतीचे आमदार आहेत त्यांना विजयी करा. इथं तुम्हाला घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबलं की महायुतीचा आमदार निवडून येणार, सरकार राज्यात येणार. सरकार राज्यात आल्यानंतर तुमची योजना पुढं पाच वर्ष चालू राहणार, तुमचं वीज माफीचं धोरण पुढं पाच वर्ष चालू राहणार, दुधाचे दर उतरतील त्यावेळेस तुम्हाला इन्सेंटिव्ह चालू राहणार, कांदा निर्यात बंदी ती आम्ही उठवली जाणार, उठलेलीच आहे. अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच्या करता आम्ही तुम्हाला मदत करतो. टीका केली जाते. दिलीप अण्णा मोहिते हे उत्कृष्ट विधानसभेत मुद्दे मांडून तालुक्याला न्याय देतात, स्पष्ट बोलणारा नेता ही दिलीपराव मोहिते पाटलांची ओळख आहे. अशा पद्धतीनं त्यांना मध्ये पुरस्कार पण मिळाला. उत्कृष्ट वक्ता, चांगलं भाषण केलं त्या पद्धतीनं. ही चांगलं भाषण म्हणजे समोरच्याला सोडूनच काढतोय बोला. आता काय सांगायचं, ते बोलायला लागलं की मंत्री अशी खाली मान घालतात, यायला कुणावर येते पाळी, कुणावर येते पाळी, कुणावर येते पाळी. माझ्यावर यायचं कारण नाही, कारण माझा माणूस आहे, मी आपला असा बघत असताय. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खरोखरीच ज्या पद्धतीनं त्यांचा पाठपुरावा चालतो ते स्पष्ट बोलणार आहेत. कधी कधी लोकांना वाईट वाटतं की काय बाबा हे सांगतात, परंतु तुमचे हेलपाटे वाचवण्याच्या करता, तुमचं काम मार्गी लावण्याच्या करता असं त्या ठिकाणी बोलावं लागतं. ही पण गोष्ट तुम्ही सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घ्या.
आज माझ्या खेड तालुक्यामध्ये तीन महत्वाची धरणं झाली. त्यामुळे माझ्या खेड तालुक्यातील जनतेचा पूर्ण हक्क आहे. तालुक्यातील गरज भागून जो उर्वरित कोटा आहे तो इतर ठिकाणी दिला तर तालुक्याचं काही म्हणणं नाही. माझा चास कमानचा जो कॅनल आहे त्याला तर लाईनिंग करायचं राहिलेलं आहे. बहात्तरच्या दुष्काळ झाला, सगळं बदा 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 गळतं येते, पुढं पाणीच जात नाही. त्याच्यामुळं तुम्हालाही तिथं पाण्याची कमतरता राहणार नाही. तिथं लाईनिंग करताना मी आजच सांगतो, कधी कधी तुम्हाला भीती वाटते तिथं लाईनिंग केलं की आमच्या विहिरी आटतील, तिथं लाईनिंग केलं ती आणि इथल्या दहशतीला मुकाबला करतील असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. हे दोन हजार एकोणीसला सांगितलं. मी आज आपल्याला सांगतो, आता पुन्हा पाच वर्षाकरता निवडून द्या. दिलीपराव दहशत गुंडगिरी मोडून काढतील. त्यामध्ये.